नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माळशेज घाटात धुक्याचं साम्राज्य, वाहन चालकांची तारेवरची कसरत. माळशेज घाटात दिवसा व रात्री धुक्याचे साम्राज्य पसरले असून वाहन चालक तारेवरची कसरत जीव मुठीत वाहन चालवित आहे. आधीच माळशेज घाटात काम सुरू असल्याने वैशाखरे ते सावरणे या दरम्यान खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून कोणत्याही क्षणी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माळशेज घाटात रस्त्यावर सफेद पट्टा न मारल्या छोटी चारचाकी वाहने चालक मोठ्या गाड्यांचा आधार घेऊन दहा ते बारा किलोमीटर अंतर उतरत असून दोन्ही बाजूला दरी असल्याने जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचं चित्र बुधवारी रात्री बघायला मिळाले. तर महामार्ग अधिकारी यांनी त्वरित सफेद पट्टा मारून नागरिकांना होणारा त्रास वाचवावा अशी मागणी करण्यात येते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांके, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.